आवाज कुणाचा?
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
दादा, त्यांना कल्पना देऊन टाका. आता आजपर्यंत नाही झालं, तुम्ही वरती दखल घ्यायची तुम्हाला नाही, त्याच्यापेक्षा उग्र आंदोलन होईल हे तुम्ही समजून घ्यावं.
आपण या महाराष्ट्रामध्ये 2-3 दिवसापूर्वी 15% भाडेवाढ केली. जी ग्रामीण भागामध्ये गरीब लोकांची जी कणा समजली जाते, जिला लालपरी म्हणतात, गोर गरीब एकही प्रवासी असला तरी आमचे ड्रायव्हर कंडक्टर त्या प्रवासीला, त्या माताला घेऊन जातात. आणि या ठिकाणी या सरकारने मोठमोठ्या घोषणा केल्या, लाडकी बहीणला हे देऊ, लाडकी बहीणला देऊ, हे देऊ. अरे लाडकी बहीणला दिलं काय हरकत नाही, पण भावाकडून तुम्ही 15% पैसे काढले म्हणजे एकीकडे लाडकी बहिणीला देतात आणि दुसऱ्याकडून भावाच्या खिशातून पैसे काढतात. या ठिकाणी जयदीप बापूंनी सांगितलं, प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी तर चक्क टीव्ही समोर सांगितलं की ही भाववाढ जी झाली ती मला माहिती नाही. मग निर्णय कोण घेतं? परिवहन मंत्री घेतो का फुल हाफ फुल घेतो का दोन हाफ घेतात, हे आता सरकारला समजत नाही. आणि म्हणून यांच्या एकमेकांच्या पायामध्ये आता जुतं नाही, हे जुतं केव्हा काढते आणि एकमेकांना मारते सांगता येत नाही. आणि म्हणून आमच्या या प्रवाशांच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या गोरगरीब लोकांच्या खिशातून जे सरकार पैसे काढताय, एसटीला सुविधा देत नाही, पत्रा फाटलेला असतो, टायर जे आहे टायर खराब असतं, कुठली सुविधा मध्ये नाही, सीट खराब असतं, आणि तरी सुद्धा या सरकारने कुठली सुविधा न देता 15% भाडेवाढ केलेली आहे. म्हणजे मत मागायला नकली, मत मागायला नकली आणि आंदोलन करायला असली, मत मागायला नकली, आंदोलन करायला असली, हे नकली शिवसेनेवाले हे आपल्याला म्हणतात. आणि त्यांना मी इशारा देतो की या 15 दिवसामध्ये ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. पोलीस बांधवांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती करणार आहे, ते आपल्याला सहकार्य या ठिकाणी करतायत. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, कुठल्याही प्रकारे कायदा हातात घ्यायचा नाही, लोकशाही मार्गाने आंदोलन करायचं आहे. परंतु हे सरकार झोपी गेलेलं सरकार, अरे जो झोपलेला माणूस आहे ना त्याला जागे करता येतो, पण तो जो ढोंग घेऊन झोपलेला आहे त्याला जागे करता येत नाही. आणि म्हणून या ढोंग घेऊन झोपलेला सरकारला येत्या 15 दिवसामध्ये आम्ही या रस्त्यावर एकही वाहन फिरवू देणार नाही असा इशारा या सरकारला आम्ही या ठिकाणी देतोय. आणि म्हणून मी सांगेल की या सरकारने आमची मागणीची दखल घेऊन ताबडतोब ही दरवाढ रद्द केली पाहिजे. या ठिकाणी जे डेपो मॅनेजर असतील त्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आमच्या भावना त्यांनी त्या ठिकाणी वरती या शासनापर्यंत कळवल्या पाहिजेत अशी विनंती व ते आव्हान या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.